राजकारणात एक अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तू पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची.
आता रात्रीची न उतरलेले लोक ते पेपरामध्ये लिहितात, त्याच्यामुळं आता त्या पेपरची जी काही महत्व ते संपलेलं आहे.
हा खरा संवाद आहे, लक्षात घ्या. पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणात एक अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तू पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची करेल. हे तुम्ही मान्य केलं पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली. आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं, मला मुख्यमंत्री करा.
नाही, त्यातलं एक विधान असं आहे की अमित शहा शिंदेंना असं म्हणतायत की आप BJP में मर्ज हो जाओ, आपका क्लेम सीएम पद पर तब रहेगा.
असं झालं नाही याचा इन्कार करावा वीर सावरकरांची शपथ घेऊन. मी दुसरं कोणाची सांगणार नाही बरं का. ही चर्चा झाली नाही अशा प्रकारे, हे त्यांनी सांगावं ना.
नाही, पण राऊत साहेब, अमित शहा आणि शिंदे यांच्यातला हा संवाद आहे तो उघड कसा होतो?
बघा, बऱ्याच गोष्टी उघड होत असतात. जसं झेलेन्स्की आणि ट्रम्प मधला संवाद उघड झाला, तसा येतो ना.
तो प्रसार माध्यमांसमोर झाला.
ज्या गोष्टी बाहेर आणायच्या असतात ते मोठे राजकारणी आपोआप बाहेर आणतात, नक्कीच आणतात. या देशामध्ये असं होत आहे, जगभरात असं होत असतं. याच्यापेक्षा वेगळा संवाद दोघात होऊ शकतो का? होऊ शकत नाही. आणि तोच संवाद झाला. आणि हा संवाद झालाय देवेंद्र साहेबांनाही माहिती आहे.
राऊत साहेब, त्यांनीच सांगितलं का?
नाही, नाही, मी असं म्हणतोय का की त्यांनाही माहिती आहे की नक्की दोघांमधला संवाद काय आहे.
सोर्स असू शकतो, सोर्स होता का?
पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, अतृप्त आत्मा जेव्हा भेटतो तेव्हा काय संवाद होऊ शकतो?
ठाकरे गटाला फक्त नाशिकमध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गळती लागलेली आहे. सगळीकडेच, माझ्या जिल्ह्यात असेल, कुठे कोकणात असेल, विदर्भात असेल, ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते हे शिवसेनेकडे येतात. Eknath Shinde साहेबांनी जो आभार दौरा केला त्या टायमाला जनतेचे आभार मानण्यासाठी केला. Sanjay Raut जो दौरा केला होता तर नाशिकचं मटण चांगलं आहे ते खाण्यासाठी केलं.
तुमचा पक्ष भाजपात विलीन करा असा सल्ला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केल्याचा सामनाने दावा केला आहे.
सामना पेपर पहिले शिवसेना प्रमुख हयात असताना अत्यंत प्रखर विचार मांडले.
आता रात्रीची न उतरलेले लोक ते पेपरामध्ये लिहितात, त्याच्यामुळं आता त्या पेपरची जी काही महत्व होतं ते संपलेलं आहे. आणि आता हे भामटे जासूस, आता हे बातम्या मनगडत कहाणी, आता हा सामना चालू होतो.
सर, शेवटचा प्रश्न. बीडच्या अधीक्षकांचं पत्र आलेलं, पोलीस अधीक्षकांचं.